Hello friends, welcome to Aarti Katariyaa cooking classes and Ashish cakes academy. आपण नेहमी एखाद्या बिझनेसच्या एखाद्या बिझनेसचा पर्याय शोधत असतो. कमी भांडवल, कमी जागा लागून कोणते बिझनेस करता येईल हे आपण नेहमी बघत राहतो. यावेळेस आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे फालुदा मेकिंग क्लास. कारण आपण खूप दूध आटवत बसलो तर त्याची कॉस्टिंग परत वेगळी होते. तर अगदी सोपी पद्धत शिकवली आहे की तुम्ही थिक रबडी कशी कराल, म्हणजे तुम्हाला कोणतेही कुल्फी फालुदास करायचे आहेत तर त्यात आरामात होईल. विविध प्रकारचे फालुदा तर ह्याच्यात शिकवलेच आहेत. रॉयल फालुदा आहे, कुल्लड फालुदा जो खूप फेमस झाला आहे आता तो पण आहे, पिस्ता आहे, सीताफल आहे, केसर अंजीर आहे. पण त्याबरोबर खास म्हणजे ज्या लोकांना डेअरी मिल्कची ॲलर्जी आहे त्यांच्यासाठी व्हीगन आणि सध्या जे खूप प्रचलित आहे मिलेटचा फालुदा, असे भरपूर प्रकार. फालुदा शेव घरी कशी करायची, ह्याचे सिरप्स घरी कसे करायचे, त्याला लागलेला लागणारी जी जेली असते ती पण किती सोप्या रीते तुम्ही घरी करू शकता, हे सगळं ह्याच्यात आम्ही तुम्हाला शिकवलं आहे.